तर मित्रांनो माझे नमस्कार. तर आमच्या देवाचा धुळसिद्ध बिरदेवाचा एक किस्सा तुम्हाला सांगणार आहे सत्य घटनेवर. तर गेल्या वर्षी एक जागी मी शेळ्या हिंडवायला असंच गेलतो आणि तिथं रोडवर असं एका बाईने की नाही गहू उन्हात घातलेलं. मग मी एका घरी उन्हाळा दिवस होता असल्यामुळं मी आणि माझा जोडदार एका घरात पाणी प्यायला थांबलेलो. ती शेरडं आमची त्या गव्हात जाऊन पडली आहे, म्हणजे पुढं होतं, आम्ही काय ती मुद्दाम सोडली नव्हती, चुकून त्याच्यावर शेळ्या गेलत्या, आम्ही आणल्या. मग इसकट्याला ते बी धान्य सगळं आम्ही गोळा, म्हणजे सगळं नाही, जरा पुढं घेऊन जा शेळ्या, अर्धा तास तिथं थांबून सगळं ते काय गोळा होईना म्हणून एवढं गोळा करूनच बी दिलं दिलं त्यांना मी. आणि तिथून पुढं मी त्या बाईला बिन सांगता शेळ्यापाशी माझ्या गेलो. ती बाई आली तिथनं चिकाचं ठेंगडे घेऊन आणि दोन तीन मला तिने ठेंगडं माझ्या पाठीत मारली. मी म्हणालो, काकी तुमचं हे चुका आले, आम्ही काही मुद्दाम सोडलेलं नाहीत, पाणी पीत थांबलो या, थांबल्यामुळं इकडे शेळ्या आल्यात. तरी बी ती बाई काय ऐकना, माझ्या हा खांद्यावर घोंगडे घेऊन निम्यापर्यंत गेलं, घोंगडं सगळं तिने टाकलं. मग तिथनं मी शर्ट घेऊन आलो वाड्यात आणि वाड्यात आल्यावर ज्यावेळेला आरती चालू होती देवाची आमच्या, आणि तिथंच वाड्यातनं मी काय केलं, देवा म्हणलो, देवा धुळसिदा बिरदेवा म्हणलो, हे जर खऱ्याचं जर असेल तर आमचं जरी म्हणलो हे त्या बाईने निष्कारणे मला मारले म्हणलो, आणि हे जर म्हणलो माझी जर चूक असेल तर मला दाखव, नाही तर त्या बाईची जर चूक असेल तर त्या बाईला दाखवशील म्हणलो तो. आणि वाड्यातनंच पायातलं काढलं आणि डोसकं टेकून वाड्यातनंच देवाचं दर्शन घेतलं. तर ती बाई मला तिकडं आम्ही 2-3-4 दिवसानंतर गेल्यानंतर बाई ती आम्हाला तिथं आली, घरापर्यंत नेलं. परत घरापर्यंत नेऊन पायातलं काढून आमची चूक झाली बाबा, रासारी कोण दाढीवाला दांडगा दांडगा माणूस घोड्यावर बसून आम्हाला भंडारा टाकायला, माझ्या पोरांचे लग्न व्हायचे आहेत, माझ्या हातनं तुम्हाला मारलं आहे, तुला चूक झाली म्हटली माझी, आणि परत असं काय होणार नाही. मग मी सांगितलं दहीभाता नैवेद्य घेऊन या आणि इथं रविवारी देवाचं दर्शन घेऊन नारळ फोडून जावा म्हणलं, चूक झाली म्हणून. बोला धुळसिद्ध बिरदेवा नावानं छान.